स्वतःच्या धुंदीत जगतो या, रॉयल बनून वागतो या. स्वतःच्या धुंदीत जगतो या, रॉयल बनून वागतो या. वाटलं मनाला काही करायचं, कधी बी तुफानी करतो या.
जय शिवराय, जय भीम भावांनो आणि बहिणींनो, स्वागत आहे तुमचे तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण ट्रेंडिंग बर्थडे स्टेटस क्रिएट करणार आहोत. जसं की तुम्ही डेमोमध्ये व्हिडिओ बघितलाच असेल, व्हिडिओ एकदम खास आणि कडक झालेला आहे. असाच व्हिडिओ तुम्हाला पण बनवायचा असेल तुमच्या मोबाईलवरती तर व्हिडिओला पूर्ण बघा, कुठेही स्किप नका करू, कारण की व्हिडिओची जी स्टेप असते ती खूप इम्पॉर्टंट असते, तेव्हाच आपला जो व्हिडिओ एकदम प्रोफेशनलपणे बनतो. आणि आता जो व्हिडिओ आपण काइनमास्टर ॲप्लिकेशनमध्ये एडिट केलेला आहे, तुमच्याकडे काइनमास्टर नसेल तर तुम्हाला लिंक डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल, तिथनं जाऊन तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. आणि जे काही व्हिडिओमध्ये मटेरियल यूज होईल ते सर्व काही मी तुम्हाला लिंक थ्रू डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, तिथनं जाऊन तुम्ही डाउनलोड करून तुमच्या व्हिडिओमध्ये यूज करू शकता. पण तिथनं डाउनलोड करण्यास काही भावांना आणि बहिणींना प्रॉब्लेम येतो, तर सगळ्यात बेस्ट ऑप्शन तुम्ही आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करा. जे काही व्हिडिओमध्ये मटेरियल यूज असतं ते सर्व काही इथं मी टेलिग्रामवरती व्हिडिओच्या खाली लगेच अपलोड करत असतो. टेलिग्रामची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे किंवा तुम्हाला टेलिग्रामचं नाव स्क्रीनवरती दिसत आहे, तुम्ही सर्च करून पण जॉईन होऊ शकता किंवा डिस्क्रिप्शनमधनं पण डायरेक्टली जॉईन होऊ शकता. आणि तुम्हाला एडिटिंगबद्दल काही क्वेश्चन असतील किंवा माझ्याशी तुम्हाला काही पर्सनली बोलायचे असेल तर तुम्ही सिम्पली आपल्याला इंस्टाग्रामवरती मेसेज करा. लिंक आहे इंस्टाची डिस्क्रिप्शनमध्ये, आणि अजून फॉलो नसेल केलं तर फॉलो पण करून टाका. तुम्हाला इन्स्टा I D स्क्रीनवरती दिसत आहे. आणि एक तुम्हाला छोटीशी रिक्वेस्ट आहे, तुम्ही अजून आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती कोणी फर्स्ट टाईम आले असेल तर चॅनल मात्र नक्की सबस्क्राईब करा आणि त्यासमोर जी घंटा येईल तिला तोडाफोडा काही करा, पण आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब झालं पाहिजे. तर चला जराही वेळ न घालवता आपण आजचा व्हिडिओ सुरू करून टाकूया.
Powerful people make places powerful.
Okay, तर गाईज आपल्याला काइनमास्टर ॲप्लिकेशन ओपन करायचं आहे. ओपन केल्याच्या नंतर प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करून नऊ पॉईंट सोळाचा आमधला फुल स्क्रीन रिसिव्ह सिलेक्ट करायचा आहे. रिसिव्ह सिलेक्ट केल्याच्या नंतर बघू शकता इथं तुम्हाला एक नंबरला बॅकग्राऊंड दिसत असेल, त्या बॅकग्राऊंडवरती क्लिक करायचं आहे, ब्लॅक बॅकग्राऊंड सिलेक्ट करायचं आहे आणि ओके करायचं आहे. ओके केल्याच्या नंतर करायचं काय, याची जी लेंथ थोडीशी पुढे घेऊन टाकायची आणि आपल्या इथं बघू शकता इथं ऑडिओचं ऑप्शन जे असेल त्या ऑडिओच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आणि सगळ्यात पहिले आपल्याला ऑडिओ ॲड करून घ्यायचा आहे, कारण की आपला जो व्हिडिओ बीटनुसार मॅच करायचा आहे तर इथनं आपण ऑडिओ ॲड करून घेतलेला आहे. त्यानंतर आपण बॅकग्राऊंड थोडंसं पुढे घेऊन टाकूया, ठीक आहे. त्यानंतर आता आपल्याला ऑडिओ ऐकून घ्यायचा आहे आणि आपल्याला ऑडिओनुसार याला मॅच करायचं आहे. तर आपण थोडंसं ऑडिओ ऐकून घेऊया.
स्वतःच्या धुंदीत जगतो या.
तर इथं बघू शकता इथनं आपल्या बीट जे आहे सुरुवात होत आहे, तर एकदा बघूया. तर इथपर्यंत आपल्याला यायचं आहे, ठीक आहे. आणि इथपर्यंत आल्याच्या नंतर याचा जो समोरील पार्ट आहे आपल्याला कट करून टाकायचा आहे. सहा पॉईंट तीनपर्यंत यायचं आणि याचा समोरील पार्ट कैच्या ऑप्शनवरती क्लिक करून सेकंड नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून कट करून टाकायचं आहे. त्यानंतर करायचं काय, लेअरमध्ये जायचं आहे, लेअरमध्ये जाऊन मीडियामध्ये जायचं आहे आणि इथनं तुम्हाला एक व्हिडिओ दिलेला आहे, मी डिस्क्रिप्शनमध्ये किंवा टेलिग्रामवरती मिळून जाईल. टेलिग्राम चॅनल तुम्ही अजून जॉईन नसेल केलं तर लिंक डिस्क्रिप्शनमध्ये ते पण जॉईन करून घ्या, त्यावरती मी लगेच अपलोड करत असतो मटेरियल फ्रीमध्ये ते पण, ठीक आहे. आणि डिस्क्रिप्शनमध्ये पण तुम्हाला मटेरियल दिलेलं आहे, ठीक आहे. फुल स्क्रीन केल्याच्या नंतर करायचं काय, इथं बघू शकता याचा जो समोरील पार्ट आहे आपल्याला कट करून टाकायचा आहे व्हिडिओचा.
अशा प्रकारे कट केल्याच्या नंतर आता करायचं काय, इथं बघू शकता तुम्हाला करायचं काय, इथं मीडियाच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्याआधी आपल्या इथं सेटिंग दिसत असेल बघू शकता, सेटिंगवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला एडिटिंगमध्ये यायचं आणि खाली फिल स्क्रीन ऑप्शन दिसत असेल त्यावरती क्लिक करायचं आहे आणि वरली जी फोटो क्लिप आहे तुम्हाला थोडीशी कमी करून घ्यायची आहे आणि ओके करायचं आहे. ठीक आहे, ओके केल्याच्या नंतर इथं बघू शकता तुम्हाला मीडियाचा ऑप्शन दिसत असेल त्यावरती तुम्हाला क्लिक करून टाकायचं आहे आणि ज्या पण फोल्डरमध्ये तुमचे फोटो असेल ते फोटो तुम्हाला इथनं ॲड करून घ्यायचे. तुमचे किंवा तुमच्या फ्रेंडचे ज्याचा कोणाचा बर्थडे असेल त्याचे फोटो तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचे. तर मी आता इथनं काही फोटो सिलेक्ट करून घेतो. तर तुम्हाला मिनिमम अकरा ते बारा फोटो सिलेक्ट करायचे. ठीक आहे, तर मी फोटो सिलेक्ट करून घेतो. ठीक आहे, मी फोटो सिलेक्ट केलेले आहे. त्यानंतर इथं बघू शकता तुम्हाला बीट दिसत असेल, त्या बीटनुसार आपल्याला इथं ॲड करायचं आहे. ठीक आहे, तर बघू शकता इथनं पहिली बीट सुरुवात होती, तर इथं बघू शकता आपल्याला इथनं दुसरी बीट सुरुवात होती. तर आपल्याला सिम्पली या फोटोवरती क्लिक करायचं आहे, कैचीच्या ऑप्शनवरती क्लिक करून सेकंड नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून हा फोटो कट करायचा आहे. त्यानंतर इथं बघू शकता याची जी बीट आहे, आपण थोडंसं ऐकून घेऊया एकदा परत. तर याची जी बीट आहे इथनं सुरुवात होती. ठीक आहे, त्यानंतर इथं बघू शकता इथं परत आपल्याला एक कट लावायचा. ठीक आहे, बघू शकता कैचीच्या ऑप्शनवरती क्लिक करून सेकंड नंबरच्या ऑप्शनवरती तर इथं बीट इथं येते. ठीक आहे, त्यानंतर इथं क्लिक करायचं आहे आणि याचा समोरील पार्ट आपल्याला कट करायचा आहे. त्यानंतर इथं थोडंसं ऐकून घेऊया आता, बीटनुसार आपल्याला मॅच करायचं आहे परफेक्टपणे. तर इथं परत एक बीट आहे. ठीक आहे, बघू शकता तर आपल्याला इथनं याचा पण समोरील पार्ट कट करायचा आहे. त्यानंतर इथं एक बीट आहे, याचा समोरील पार्ट आपल्याला कट करायचा आहे. अशा प्रकारे ऐकून घेऊया परत एकदा. ह्या इथं एक बीट आहे बघू शकता छोटीशी, तर आपण इथे एक कट मारून घेऊया. ठीक आहे, त्यानंतर आपण पुढं ऐकून घेऊया थोडंसं. आता आपल्याला पुढल्या बीटपर्यंत याला न्यावं लागेल. ठीक आहे, तर आपण एकदा ऐकून घेऊया आता. ओके, प्ले करून बघूया. तर बघू शकता इथनं बीट सुरुवात होती परत. ठीक आहे, राईट आपल्याला बीटपर्यंत घेऊन टाकायचं आहे. ठीक आहे, इथं बीटनुसार आपण बीटपर्यंत घेतलेलं आहे. त्यानंतर आता आपल्याला परत इथं बघू शकता इथनं दुसरी बीट सुरुवात होती, इथं क्लिक करायचं आहे, कैची ऑप्शनवरती क्लिक करून सेकंड नंबरच्या ऑप्शन झूम करायचं तुम्हाला, असं झूम करून घ्यायचं. ठीक आहे, परफेक्ट बीटवरती आपल्याला असं प्रकारे याला कट करायचं आहे. ठीक आहे, जे तुमचे फोटो असेल ते तुम्ही फोटो ॲड करून घेऊ शकता. मी विजय देवरकोंडाचे ॲड केलेले आहे, जो माझा फेवरेट आहे. विजय देवरकोंडाचा मी फॅन आहे भावांनो, तर मी त्याचेच फोटो यूज केलेले. तर बघू शकता इथनं परत बीट एक निघते, तर आपल्याला इथनं कट करायचं आहे. ठीक आहे, त्यानंतर हा लास्ट जो फोटो असेल तो आपल्याला शेवटपर्यंत घेऊन टाकायचा आहे, जिथपर्यंत आपला जो हे आहे सॉन्ग आहे तिथपर्यंत. ठीक आहे, कारण की इथनं पुढे जे बीट फास्टमध्ये सुरू होणार आहे. एकदा ऐकून घेऊ.
हां तर ठीक आहे. त्यानंतर करायचं काय, इथं बघू शकता या पहिल्या फोटोवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर इथं क्लिक ग्राफिक्समध्ये यायचं आहे. क्लिक ग्राफिक्समध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला इन ॲनिमेशन डाउनलोड करून घ्यायचं. डाउनलोड करण्यासाठी तुम्हाला इथं गेट मोरवरती जायचं आहे आणि डाउनलोड करून घ्यायचं. मी सिम्पली डाटा ऑन करून तुम्हाला दाखवतो की ते तुम्हाला कुठे. तर बघू शकता तुम्हाला इथं के मोरवरती क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला इथं एक नंबरलाच हा इन ॲनिमेशनचा इफेक्ट दिसून जाईल आणि इथं तुम्हाला ये क्लिक ग्राफिक्स पण दिसून जाईल. बघू शकता याच्यावरती क्लिक करून तुम्हाला याच्या इन ॲनिमेशन तुम्हाला यामध्ये एक नंबरला मिळून जाईल आणि यामधलीच तुम्हाला सगळे ॲनिमेशन जे डाउनलोड करून घ्यायचे इन ॲनिमेशन. ठीक आहे. आणि बॅक यायचे. बॅक आल्याच्या नंतर त्या ॲनिमेशनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. बघू शकता मी त्या ॲनिमेशनला ओके करतो. इन ॲनिमेशन एमध्ये यायचं आणि इथं तुम्हाला सात नंबरचा इफेक्ट जो आहे ॲड करायचा आहे. ठीक आहे. बघू शकता अशा प्रकारे जो तुम्हाला पूर्ण याच्यावरती ॲड करायचा आहे. तर मी सिम्पली डाटा बंद. तर अशा प्रकारे आता मी सगळ्यावरती यामधला फक्त आपल्याला सात नंबरचा इफेक्ट ॲड करायचा आहे. ठीक आहे. जेवढे आपले फोटो आहे ना यावरती आपल्याला सात नंबरचा इफेक्ट ॲड करून घ्यायचा आहे इन ॲनिमेशनमधला. ठीक आहे. आणि अजून तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केलं तर भावांनो प्लीज लाईक करा आणि चॅनलला पण सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनल मात्र नक्की सबस्क्राईब करा. लाईक करायचे तर करा किंवा नका करू, पण चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा, कारण की मी असेच व्हिडिओ बनवत असतो जर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात पहिले मिळत जाईल. तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला ते पण कमेंट करून नक्की कळवा. आणि तुम्हाला जर एखादी स्टेप किंवा काही समजले नाही तर ते पण तुम्ही सांगू शकता, आपल्याला त्याचं सोल्युशन मी तुम्हाला नक्की देईल. ठीक आहे. त्यानंतर इथं बघू शकता बीट आपली चेंज होती आणि इथं व्हिडिओ जो मोठा व्हिडिओ फोटो जो संपल्याच्या नंतर इथं नवीन बीट सुरुवात होती. इथं आपल्याला परत करायचं काय, क्लिक ग्राफिक्समध्ये जायचं आणि इथं तुम्हाला बघू शकता हे ओव्हरऑल ॲनिमेशन फोर ओ तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचं आहे आणि हे तुम्हाला या इन ॲनिमेशनच्याच खाली भेटेल. ठीक आहे. गेट मोरवरती गेल्याच्या नंतर तिथंच आहे, त्याला आपल्याला क्लिक करायचं आणि यामधला आपल्याला बारा नंबरचा इफेक्ट ॲड करायचा आहे. ठीक आहे. सिम्पली सगळ्या फोटोवरती आपल्याला बारा नंबरचा ॲड करायचा आहे ओव्हरऑल ॲनिमेशन फोरमधला. ठीक आहे. बारा नंबरचा ॲड करायचा आहे जेवढे आपले फोटो आहे. ठीक आहे. आणि तुम्हाला कोणती स्टेप कळाली नाही तर ते तुम्ही कमेंट करून नक्की कळवा, तुम्हाला त्यावरती मी तुम्हाला परफेक्टपणे आणि एकदम सोल्युशन देईल. तर नक्की तुम्ही आपल्याला कळवू शकता आणि जे समजलं नाही ते पण तुम्ही विचारू शकता, काही प्रॉब्लेम नाही. ठीक आहे. आणि तुम्हाला माझ्याशी काही बोलायचं असेल तर इंस्टाग्रामवरती मॅ मॅसेज करू शकता. मी इंस्टाग्रामची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. त्यानंतर करायचं काय, इथं बघू शकता आपला जो पहिला फोटो सुरुवात होती तिथं यायचं आहे. तिथं आल्याच्या नंतर लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर इथनं तुम्हाला एक व्हिडिओ दिलेला आहे, तो व्हिडिओ ॲड करून घ्यायचा आहे. बघू शकता हवाला तो व्हिडिओ आहे. कैची साईजच्या ऑप्शनला फुल स्क्रीन करायचं आहे, बॅक यायचं, खाली ब्लेंडिंग दिसत असेल बघू शकता. या ब्लेंडिंगवरती येऊन तुम्हाला याला स्क्रीनवरती सोडायचं आहे. स्क्रीनवरती सोडल्याच्या नंतर इथं आपण थोडंसं झूम करून घेऊया, कारण की आपल्याला परफेक्टपणे फोटो जे मॅच करायचे. ठीक आहे. त्यानंतर करायचं काय, इथं आपला जो फोटो निघायला सुरुवात होती तिथं आल्याच्या नंतर लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे आणि इथनं तुम्हाला एक विटनेट पी एन जी मिळेल, ती पी एन जी तुम्हाला ॲड करायची आहे. पी एन जी ॲड केल्याच्या नंतर याला असं झूम करायचं आहे, इथं खाली ॲडजस्ट करायचं आहे. खाली ॲडजस्ट केल्याच्या नंतर परत लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे आणि इथं तुम्हाला भाऊ वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा या अशी पी एन जी आपल्याला सिलेक्ट करायची आहे. इथं ब्लेंडिंगवरती यायचं आणि याला तुम्हाला स्क्रीनवरती सोडायचं आहे. स्क्रीनवरती सोडल्याच्या नंतर हिला असं झूम करायचं आहे आणि इथं खाली ॲडजस्ट करून घ्यायचं. ठीक आहे. बघू शकता मध्यमभागी इथं खाली ॲडजस्ट करून टाकायचं आहे. खाली ॲडजस्ट केल्याच्या नंतर आपल्याला परत व्हिडिओच्या एक नंबरला यायचं आहे आणि इथं लेअरमध्ये जाऊन मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर इथनं तुम्हाला एक बॉर्डर पी एन जी मिळेल, ती बॉर्डर पी एन जी तुम्हाला इथनं ॲड करायची आहे. ॲड केल्याच्या नंतर याची जी लेंथ शेवटपर्यंत घेऊन टाकायची, जिथपर्यंत आपला व्हिडिओ आहे तिथपर्यंत घेऊन टाकायची. आणि हे पुढल्या पण जे आपण पी एन जी यूज केलेले आहे त्यांची पण लेंथ आपल्याला शेवटपर्यंत घेऊन टाकायची. अशा प्रकारे जशी मी घेत आहे बघू शकता. शेवटपर्यंत घेतल्याच्या नंतर आपल्याला परत करायचं काय, जिथनं आपला व्हिडिओ सुरुवात हो फोटो निघायला सुरुवात होती तिथे यायचं आहे, झूम करायचं आहे. झूम केल्याच्या नंतर परत लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर इथनं तुम्हाला एक व्हिडिओ मिळून जाईल, तो व्हिडिओ तुम्हाला ॲड करायचा आहे. बघू शकता हा वाला तो व्हिडिओ आहे. कैची साईजच्या दोन याला फुल स्क्रीन करून टाकायचं आहे. बॅक यायचं, खाली ब्लेंडिंग दिसत असेल बघू शकता, या ब्लेंडिंगवरती यायचं आहे आणि तुम्हाला सॉरी अट्रॅक्ट झालेलं आहे, ब्ले ब्लेंडिंगवरती येऊन तुम्हाला याला स्क्रीनवरती सोडायचं आहे. ठीक आहे, तर याचं जे सॉन्ग अट्रॅक्ट झालेलं आहे ते मी डिलीट करतो आणि आपला जो फोटो फास्ट निघायला सुरुवात होती तिथं बघू शकता तिथपर्यंत आपल्याला हा व्हिडिओ पुढं सरकून घ्यायचा आहे. इथं बघू शकता आपला जी फास्ट बीट सुरुवात होती इथं यायचं आहे आणि इथनं आपल्याला हा व्हिडिओ इथे ॲड करायचा आहे. ठीक आहे, त्यानंतर जी बॉर्डर पी एन जी आपल्याला फुल स्क्रीन करायची राहिलेली आहे, बॉर्डर पी एन जीवरती क्लिक करायचं आहे, कैची साईजला फुल स्क्रीन करायचं आहे. त्यानंतर करायचं काय, परत आपल्याला लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर इथनं जो पण तुमचा इंस्टाग्राम किंवा यूट्यूबचा लोगो असेल तो लोगो सिलेक्ट करून घ्यायचा आहे. ठीक आहे, तर लोगो सिलेक्ट केल्याच्या नंतर याची जी लेंथ शेवटपर्यंत घेऊन टाकायची आणि लोगो इथं वरती तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे. लोगो ॲड करा तेव्हाच दुस म्हणजे समोरच्याला समजेल की व्हिडिओ तुम्ही बनवलेला आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपल्याला इथं लोगो ॲड करायचा आणि हा जो ब्लॅक स्क्रीन व्हिडिओ आहे हा तुम्हाला ब्लेंडिंगवरती येऊन स्क्रीनवरती नाही सॉरी मल्टिप्लायवरती सोडायचा आहे भावांनो. ठीक आहे, तर आता तुमचा व्हिडिओ पूर्णपणे बनवून रेडी झालेला आहे. थोडासा प्ले करून दाखवतो.
स्वतःच्या धुंदीत जगतो या, रॉयल बनून वागतो या.
तर बघू शकता कडकपणे आपला व्हिडिओ पूर्ण बनवून रेडी झालेला आहे. तर करायचं काय, इथे शेअरच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे आणि या व्हिडिओला एक्सपोर्ट करून घ्यायचा फुल एच डीमध्ये. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. कोणी टाय कोणी चॅनलवरती फर्स्ट टाईम आला असेल तर चॅनल मात्र नक्की सबस्क्राईब करा.